येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. सर्व राजकीय पक्षांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. या निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी काल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अकोले विश्रामगृह या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत ठाकरे गटानं महाविकास आघाडीसोबत युती धर्म पाळून निवडणूक लढवायचा निर्णय केला आहे. शिवसेना उबाठा तालुकाध्यक्ष मच्छिंद्र शेठ धुमाळ यांनी बैठकीत उद्धव साहेब ठाकरे जो आदेश देतील तो अंतिम राहील असं स्पष्ट करत महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत असं स्पष्ट केलंय.
अनेक विषयांवर सखोल चर्चा होऊन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढण्यासाठी र रणनीती तयार करण्यात आली आणि आमची महाराष्ट्रभर जी काही महाविकास आघाडी आहेत त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुकीला खरं तर सामोरं जाणार आहोत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा जो आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समिती गणांमधून उमेदवारीसाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय. स्थानिक प्रश्न, विकासाचे मुद्दे आणि जनतेचा विश्वास या तिन्ही आधारस्तंभांवर रणनीती उभी करण्यात आली आहे. सर्वच गटांमधून आणि गणांमधून उमेदवार उभे करायचा निर्णय शिवसेना ठाकरे गटाचा आहे. यासाठी तयारी सुरू केली आहे. मात्र मतांचं विभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत निवडणुकीच्या रिंगणात ठाकरे गट जोरदार ताकदीनं उतरणार आहे.
अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाऱ्या मिळाव्यात अशा प्रकारची मागणी या ठिकाणी शिष्टमंडळाने आमच्या तालुका कार्यकारिणीकडे केलेली आहेत आणि मग चांगल्या प्रकारची तयारी आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये सध्या सर्व जागांवर आमच्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आम्ही तयारी म्हणून या ठिकाणी उभी करणार आहोत. तशा प्रकारचा सूर आमचे जे गटप्रमुख आणि गणप्रमुखांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. परंतु राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आम्हाला जो आदेश देतील आघाडीच्या संदर्भामधला त्याचंसुद्धा पालन करण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे आणि तशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत.
निवडणुकांच्या तोंडावर अकोले तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटात असलेल्या सुनीताताई भांगरे यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपात प्रवेश केलाय, तर अमित भांगरे हे अजूनही शरद पवार गटातच आहेत असं बोललं जात आहे. महाविकास आघाडीत इतर घटक पक्ष किती मजबूत पद्धतीने काम करतात हे पाहणं लक्षणीय ठरणार आहे. महाविकास आघाडीत शिवसेना पक्ष जरी ताकदीनं मोठा असला तरी महाविकास आघाडीत प्रबळ समजले जाणारे भांगरे कुटुंबात आई एका पक्षात आणि मुलगा दुसऱ्या पक्षात, तर दुसरीकडे पती आणि पत्नी वेगवेगळ्या पक्षात आहेत, तर तिसरीकडे मी तुमच्याच पक्षात आहे असं दाखवण्यासाठी विविध पोस्टर छापले जात आहेत. या दुटप्पी भूमिकेमुळे निवडणुकीला चांगलाच रंग येणार आहे. मात्र जनता जनार्दन आहे. मतदानाच्या माध्यमातून जनता प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवून देईलच. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एम एच मराठीचा रोखठोक शो संवाद जनतेशी आणि चालता बोलता लवकरच सुरू होतोय. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.